shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्म शास्त्रानुसार प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. या शुभ दिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. हिंदू धर्मात संकटमोचन हनुमानाला कलियुगाचा देवता मानण्यात आले आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. असे म्हणतात की बजरंगबलीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच ग्रह नक्षत्राचे शुभ फळ देखील मिळते. कोणत्याही समस्येपासून मुक्तता मिळते. तसेच भूत आणि नकारात्मक शक्तींपासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच कुंडलीतील मंगळाची स्थिती अधिक मजबूत होते. तसेच चैत्र पौर्णिमेचा हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. ही पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चैत्र पौर्णिमेची तिथी शनिवारी बारा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर तेरा एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत राहील आणि उदय तिथीनुसार बारा एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमेचं व्रत तसेच दान आणि स्नान हे केलं जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीच्या बालरूपाची पूजाही केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराच्या अकराव्या रुद्र अवताराचा अर्थात बजरंगबलीचा जन्म हा माता अंजनीच्या उदरातून झाला होता. म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, दोष नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला तुम्ही अजिबात विसरू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर नदीत स्नान करणं विशेष महत्त्वाचे मानले जाते. मात्र जर तुम्हाला नदीत स्नान करणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान केल्यानंतर पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला बजरंगबली समोर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. तसेच आपल्याला सूर्यदेवांना सुद्धा जल हे अर्पण करायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत प्रभू श्री रामचंद्र तसेच माता सीताची पूजाही करायची आहे, कारण बजरंगबली हे रामभक्त होते आणि जर आपण प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीताची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर बजरंगबली प्रसन्न हे होत असतात. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा पूर्ण विधिविधानपूर्वक करावी. या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फळे, फुले आणि कपडे अर्पण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाब आणि लाल रंगाची फुलं आणि सौंदर्य प्रसाधनाचे सर्व वस्तू अर्पण करावी. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची कथा वाचणे पुण्यपूर्ण मानले जाते. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलींना चोळा अर्पण करा. यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलींना आवडता प्रसाद म्हणजे गूळ आणि हरभरा यांचा समावेश असायलाच हवा. तसेच बजरंगबलींना बुंदीचे लाडू सुद्धा अर्पण करावे. यानंतर सात वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. या दिवशी घरी रामायण पठण करणं उत्तम मानलं जातं. आरतीनंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची. तसेच कपडे, अन्न आणि पैसे गोरगरिबांमध्ये आपल्याला दान हे करायचे आहेत. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पवित्र पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. दिव्याला धार्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात खूप महत्त्व आहे. दिव्याचा प्रकाश अंधारावर विजय दर्शवतो. तसेच पूजा करताना दिवा लावण्याची प्रथा आहे, कारण दिवा देवांच्या प्रकाशाचे प्रतीक आणि देवांना आकर्षित करतो. तसेच दिव्यामुळे वातावरणात सकारात्मकता येते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. दिव्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते. तसेच दिवा लावल्याने देव प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. तसेच दिव्याला लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. आणि म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी जर आपण असा हा दिवा आपल्या घरामध्ये लावला तर त्यामुळे आपल्या घराचं चौबाजूने संरक्षण तर होणारच आहे, पण आपल्या घरावर येणारे कोणतेही संकट, विघ्न, दोष हे साक्षात बजरंगबली दूर करतील.
सकाळी देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मकता भरपूर प्रमाणामध्ये असते. तर आपल्याला मातीच्या पंतीमध्ये दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. आता या वातीला आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकू लावून लाल पिवळी करून घ्यायची आहे. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेल जे आहे ते घालायचं. आता काही कारणास्तव तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी ही टाकायची. त्याचबरोबर आपल्याला या दिव्यामध्ये चिमूटभर शेंदूरसुद्धा टाकायचं आहे. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आणि आपल्या घरामध्येच ईशान्य दिशेला आपल्याला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे, कारण ईशान्य दिशेला बजरंगबली तसेच प्रभू रामचंद्रांचा वास असतो. याच दिशेने आपल्या घरामध्ये धन समृद्धी ही येत असते. तसेच सर्व देवी देवता सुद्धा याच दिशेला वास करत असतात. म्हणून असा हा दिश दिवा जो आहे तो आपण जर ईशान्य दिशेला लावला तर त्यामुळे आपल्यावर सर्व देवी देवतांची विशेषतः कृपाही होत असते. ज्या पण घरामध्ये चैत्र पौर्णिमेच्या दिवशी असा हा दिवा ईशान्य कोपऱ्याला लावला जाईल त्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून एक दिवा हा लावायचा आहे, कारण असं विष्णू पुराणामध्ये म्हटलेलं आहे की आपल्या घरामध्ये दिवसभरामध्ये सात वेळा माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि जेव्हा असा हा दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता जो दर दिवा आपण मुख्य प्रवेशद्वारावर लावणार त्या दिव्यामध्ये आपल्याला म्हणजे तुम्ही मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. असा हा दिवा जो आहे आपल्याला उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी त्याचबरोबर संध्याकाळी या दोन्ही वेळेला जो आहे ते लावायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये वारंवार संकट येत असतील, संकट थांबायचं नावच घेत नसेल, आलेला पैसा स्थिर राहत नसेल, त्याचबरोबर कुटुंबातल्या कोणत्याही सदस्याला यश मिळत नसेल तर आपल्याला काय करायचं, कणकेपासून एक चौमुखी दिवा जो आहे तो तयार करायचा. या दिव्यामध्ये आपल्याला चमेलीचं तेल जे आहे ते घालायचं, त्याचबरोबर थोडासा शेंदूर घालायचा आहे आणि असा हा दिवा घेऊन जायचा आपल्या घराजवळ असणाऱ्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर मंदिरामध्ये बसूनच आपल्याला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं, त्याचबरोबर रामस्तुतीसुद्धा करायची आणि हात जोडून बजरंगबलींना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. हे सर्व अतिशय प्रभावी उपाय, छोटे छोटे उपाय आहेत, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दोष हे साक्षात बजरंगबली दूर करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीराम.